पाहिजे. धर्माचं कार्य आहे, समाजाचं कार्य आहे, देशाचं कार्य आहे, यासाठी सन्मान हा सर्वांनी करायलाच पाहिजे. काय करता एकमेकाचा विरोध करून? विरोधाने कोणाचंच भलं झालंय हो? आम्ही आजपर्यंत एकमेकाचा विरोध तिरस्कारात्मक जीवन जगलोय. जगदीशानंद महाराज म्हणायचे, भजन करा, टाळी जोरात वाजवा. त्यावेळेस आमची टाळी हळून यायची, पण ते त्यावेळेस म्हणायचे की तुम्हाला शेजाऱ्याची शपथ. आताही जोरात आवाज आलाय, मला वाटतं आणखी तुमचं तेच आहे काही. बघा, शेजाऱ्याचाही कधीच विरोध करू नका, नव्हे घरच्यांचाही कधीच विरोध करू नका, प्रेमाने वागा. मी नेम त्या दिवशी सांगितलं की आम्ही फक्त किती दिवस जगणार आहे? सातच दिवस जगणार आहे, सात दिवस. आठव्या दिवशी कोणीच राहणार नाही. खाऊन पिऊन घ्या, कोण मार, कोण जर भांडणं करत त्याचा खून करा, असं काम करू नका बरं. असं नाही माझं सांगायचं तात्पर्य. बघा, वार किती आहे? सातच आहेत. आठवा वार येतो का? आठवा वार येतो का? आठवा वार येत नाही. ही सातच वार आहे आणि सात सात वारामध्येच आम्ही मरणार आहे. आज नाही मेलो तरी आम्ही कधीतरी मरणारच आहे. आणि म्हणून प्रेमाने वागा. आजचा दिवस आनंदात गेला पाहिजे आणि माझा आजचा दिवस हा शेवटचा दिवस म्हणून आम्ही जर जीवन जगत राहिलो तर नक्कीच मला वाटतं की आम्ही कोणाचा विरोध आणि तिरस्कारात्मक बुद्धीने आम्ही राहणार नाही. विरोध तिरस्कारात्मक राहता कशासाठी, कोणासाठी?